सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी डीजीसीएकडून स्टार एअरलाइन्सला मिळाली परवानगी.
मुंबई मार्गाकरता विमानसेवा सुरू करण्यासाठी काढलेल्या निविदा प्रक्रियेत स्टार एअरलाइन्स कंपनीकडे एटीआर बेचाळीस या श्रेणीतील विमान उडवण्यासाठी डीजीसीएनं परवानगी दिली होती. परंतु थ्री सी श्रेणीतील एम्ब्रायर एकशे पंच्याहत्तर श्रेणीतील विमानास कंपनीनं नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडे अर्थात डीजीसीएकडे परवानगी मागितली होती. या श्रेणीतील विमानास सोलापुरातून सेवा सुरू करण्यासाठी डीजीसीएकडून परवानगी देण्यात आली. या विमानाची क्षमता अठ्ठ्याहत्तर प्रवाशांची असल्याचं सांगण्यात आलं आहे. सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी स्टार एअरवेज कंपनीला एम्ब्रायर एकशे पंच्याहत्तर श्रेणीतील विमान उडवण्याची परवानगी मिळाल्यावर कंपनीनं मुंबईतील स्लॉट उपलब्धता व तिकीट बुकिंगच्या तयारीची कामं युद्धपातळीवर सुरू केली आहेत. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात सोलापूर ते मुंबई अशी विमानसेवा सुरू होण्याची दाट शक्यता आहे. यापूर्वी एटीआर बेचाळीस श्रेणीतील विमान उडवण्याची परवानगी डीजीसीएनं दिली होती, परंतु स्टार एअरलाइन्सकडे एम्ब्रायर एकशे पंच्याहत्तर श्रेणीतील विमान उपलब्ध असल्यानं त्यांनी यासाठीची परवानगी मागितली होती. परंतु ही परवानगी मिळत नसल्यानं सोलापूर ते मुंबई विमानसेवा लांबणीवर पडली होती. सोलापूर मुंबई विमानसेवेतून ही कंपनी माघार घेईल अशी शक्यता निर्माण झाली होती. परंतु आता डीजीसीएनं स्टार एअरलाइन्सला एम्ब्रायर एकशे पंच्याहत्तर श्रेणीतील विमान उतरवण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे.